नृसिंहवाडी येथील पाटील महाराज मठामध्ये भाजप महिला आघाडीच्या वतीने हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार मेघाताई कुलकर्णी, माजी खासदार निवेदिता माने, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष पुष्पाताई पाटील, नीताताई केळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार मेघाताई कुलकर्णी यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून मोदींचे हात बळकट करण्यासाठी धनुष्यबाणला मतदान करून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करावे असे आवाहन केले. माजी खासदार निवेदिता माने यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या कारकिर्दीत राबवण्यात आले असून हातकणंगलेच्या विकासासाठी महिलांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. यावेळी अपर्णा कोरे, रमा फाटक, वर्षा पाटील, तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे, महेश देवताळे, मिलिंद भिडे, बाबासो वनकोरे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.